श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या marathi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे श्रावणी शुक्रवार. आजपासूनच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. जसे की सोमवारी शिवपूजा केली जाते, शिवमूठ अर्पण केले जाते. नववधू तांदूळ, तीळ, मूग, जवस व सातू या धान्यांची शिवामूठ सोमवारी भगवान शिवशंकरांना अर्पण करतात. मंगळवारी मंगळागौरीची पूजा करून हा दिवस विविध वैशिष्ट्यपूर्ण खेळ खेळून साजरा करतात. बुधवारी बुधाची तर गुरुवारी बृहस्पतीची पूजा करतात. शुक्रवारी गौरीची पूजा करतात, सवासणीला भोजन देतात व त्याचप्रमाणे सुवासनींना दूध फुटाणे देऊन हळद कुंकू लावतात. शनिवारी शनी, मारुती, नरसिंह व पिंपळ यांची पूजा करतात आणि मुंजा मुला स्नान घालून भोजन देतात. रविवारी सूर्याची पूजा, आदित्य पूजन करून त्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. आता आज आहे शुक्रवार आणि आपल्याला अगदी प्रत्येक शुक्रवारी हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर व्हायला मदत होईल. तसेच मुलांची देखील प्रगती होईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. आता या श्रावण शुक्रवारी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिवतीच्या पूजेला महत्त्व आहे. जिवतीची पूजा मुलांच्या रक्षणार्थ केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. जिवतीची पूजा करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते हा मंत्र म्हटला जातो. जिवतीच्या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. जिवतीची पूजा झाल्यावर लहान मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करावे. जिवतीच्या पूजेमुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असे म्हटले जाते. तसेच आपल्या मुलांना दीर्घायुष्य देखील लाभावे म्हणून ही पूजा केली जाते. मुलांच्या सुख कल्याणासाठी ही पूजा आपण या दिवशी आवर्जून करायचीच आहे. अगदी तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे. लहान मुलगा असो किंवा मोठा मुलगा असो, प्रत्येकाला आपण या दिवशी ओवाळायचं आहे. पहिल्यांदा आपण जिवती पूजेची पूजा करायची आहे. जो जिवतीचा कागद असतो तर तो घरामध्ये लावायचा आहे. त्याला दुर्वा आघाड्याची माळ घालायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, जिवतीची aarti म्हणायची आहे, तसेच katha पठण करायची आहे आणि यानंतर आपण आपल्या घरातील मुलांना ओवाळायचं आहे. आता ओवाळताना कणकेच्या दिव्याने ओवाळावं. तसेच माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते दूर होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. तसे जिवती मातेचं दर्शन आपल्या मुलांना देखील घ्यायला लावायचं आहे.
आता या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता हा उपाय तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारी केला तरी पण चालेल किंवा अगदी श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जर तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक शुक्रवारी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. भगवान भोलेनाथ आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासू देणार नाही. पौराणिक मान्यतेनुसार तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि त्यांच्याशिवाय श्रीहरीची पूजा कधीच पूर्ण होणार नाही. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे वास्तुदोषाचा प्रभाव राहत नाही आणि सुख समृद्धी देखील टिकून राहते. तुळशीमध्ये औषधी गुणधर्म भरलेले आहेत. सर्दी, खोकला, दातांचे आजार आणि श्वसनाचे आजार बरे करण्यासाठी याचा उपयोग होतो. तुळशीला संसर्गाशी लढण्यासाठी देखील उपयुक्त मानले जाते. तुळशीचं एक छोटं रोप चोवीस तास ऑक्सिजन पुरवते. हे एक उत्कृष्ट एअर प्युरिफायर आहे. जिथे ते स्थापित केलं आहे तिथे आजूबाजूला भरपूर ऑक्सिजन राहतो आणि वातावरण स्वच्छ राहते. असे म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीने त्या वनस्पतीची नियमित सेवा केली तर त्याला त्वचेचे आजार कधीच होत नाही. तर आता या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. सर्वात प्रथम आपण तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता तुळशीची पूजा करताना आपण तिथे एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे, कारण की स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभकामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये शक्यतो तरी तुम्ही शुद्ध तूप टाकावं. शुद्ध तूप नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरलं तरी पण चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला काही वस्तू आपण तुळशी मातेला अर्पण करायची आहे. तर आपल्याला थोडीशी चणा डाळ घ्यायची आहे आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे. आता हे एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये आपण घ्यायचं आहे आणि हे आपण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्याचसोबत आपल्याला हिरवी वेलची घ्यायची आहे. अख्खी हिरवी वेलची आपण घ्यायची आहे. आता हिरव्या वेलचीचा उपाय हा धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच हिरवी वेलची ही पैसा खेचून आणते, माता लक्ष्मी हिरव्या वेलचीकडे आकर्षित होते असे देखील म्हटले जातात. अनेक उपायांमध्ये हिरव्या वेलचीचा उपयोग हा आवर्जून केला जातो. तर आपण हिरवी वेलची घ्यायची आहे, पाच हिरवी वेलची घ्यायची आहे आणि ही हिरवी वेलची अख्खी असावी, म्हणजे अगदी तुटलेली हिरवी वेलची असेल तर ती चुकूनही घ्यायची नाही. आता ही हिरवी वेलची घेऊन आपण तुळशी मातेसमोर बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसायचं आहे. तसेच आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही आणि शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे.
पहिल्यांदा स्वतःला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुळशी मातेला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे आपण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आपण जर कच्चं दूध आणि हळद तुळशी मातेला अर्पण केली तर आपल्या ज्या काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते व आपली घराची, मुलांची, पतीची सर्वांगीण प्रगती होत असते. त्यानंतर आपण नैवेद्य अर्पण करावा आणि आपण हिरवी वेलची आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत तर त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. सकाळी करू शकता किंवा सायंकाळी केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला ही हिरवी वेलची हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. तर आपल्याला श्री सुक्तम एकदा पठण करायचं आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील एकदा करायचं आहे. आता अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दोन सेवा आपण करायच्याच आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर जेव्हा आपली हिरवी वेलची आपल्या उजव्या हातामध्येच असते तेव्हाच आपण आपली इच्छा मनोकामना तुळशी मातेला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, मुलांची प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही, व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे किंवा खूप कर्ज झालेलं आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तुळशी मातेला सांगायचं आहे. त्यानंतर ही हिरवी वेलची आपण तुळशी मातेजवळ अर्पण करायची आहे. आता अर्पण केल्यानंतर ही हिरवी वेलची आपण तिथून उचलायची नाही. श्रावण शुक्रवारी आपण दिवसभर ती तिथेच राहून द्यायची आहे. आता ही हिरवी वेलची आपण संध्याकाळी उचलायची आहे किंवा अगदी तुम्ही संध्याकाळी उपाय केला असेल, सायंकाळी उपाय केला असेल तर आपण दुसऱ्या दिवशी ही हिरवी वेलची तिथून उचलायची आहे आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये ही हिरवी वेलची बांधायची आहे आणि तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा अगदी तिजोरीमध्ये ही हिरवी वेलची ठेवू शकता. आता ही ज्या व्यक्तीला खूप अडचणी अडथळे येत असतील, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा पैसा येत नसेल तर त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवायला द्यावी. यामुळे त्या व्यक्तीवरील सर्व संकटे दूर होतात व तिची धनप्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होते असे म्हणतात. तसेच हिरव्या वेलचीचे आपण आणखीन देखील काही उपाय हे करू शकतात. तर आपण भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये पाच हिरवी वेलची अर्पण करायची आहे किंवा अगदी पाच मिठाई अर्पण करायची आहे की ज्या मिठाईमध्ये आपण वेलचीचा वापर करणार आहोत अशी मिठाई आपण भगवान भोलेनाथांना अर्पण करावी. यामुळे जे पण विवाह संबंधित अडचणी अडथळे चालू आहे तर ते दूर होत असतात. अगदी तुम्ही तुमच्या मुलांच्या विवाहासंबंधी देखील हा उपाय नक्की करू शकता. तसेच जर नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही किंवा अगदी पगारवाढ होत नसेल तर अशा वेळेस एक हिरवी वेलची घ्यायची आहे. ती हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये आपण बांधायची आहे.
आणि ही हिरवी पोटली आपण आपल्या उशीखाली ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ही हिरवी वेलची एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला खायला द्यायची आहे की ज्यामुळे आपले जे काही पगारवाढ व प्रमोशनसाठी समस्या आहे किंवा नोकरीसाठी समस्या आहे तर त्या दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.